बहिणीला भेटायच्या आनंदाने तो गोव्याहून चंदगडला निघाला. मनात खूप स्वप्नेही रंगवली होती. मात्र लाडक्या बहिणीला सरप्राईज द्यायच्या आधीच त्याच्यावर मृत्यू ओढावला. अशी निर्दयी घटना घडलीय ती प्रसिद्ध पर्यटन स्थळ असलेल्या आंबोलीमध्ये. पाहूया या घटनेचा संक्षिप्त वृत्तांत. रक्षाबंधनासाठी जात असताना घाटात दरड पडलेल्या ठिकाणी पवन नामदेव चौगुले हा युवक गाडीची चावी दरीच्या दिशेने पडली म्हणून काढण्यासाठी गेला असता त्याचा पाय घसरून तो 250 फूट खोल दरीत कोसळला. ही घटना समजताच स्थानिकांनी त्याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला. मात्र संततधार पाऊस आणि अंधारामुळे शोध मोहीम अर्धवट सोडण्यात आली. दरम्यान आंबोली घाटात यापूर्वी देखील अशा घटना घडल्याने हे पर्यटन स्थळ पर्यटक आणि वाहनधारकांसाठी असुरक्षितच बनले आहे. ही घटना मंगळवारी सायंकाळीच्या सुमारास घडली. पवन चौगुले आणि त्याचा मित्र शशिकांत देवखुले हे दोघेही मोटरसायकलने चंदगड येथे रक्षाबंधनासाठी जात होते. ते आंबोलीत काही वेळ थांबले होते. मोटरसायकल सुरू करताना त्यांच्या गाडीची चावी घाट मार्गातील दरीच्या ठिकाणी पडली. अंधार असल्यामुळे त्याला दरीचा अंदाज न आल्याने तो खाली कोसळला. दरम्यान त्याचा मृतदेह सापडला असून पुढील तपास पोलीस करत आहेत. Bureau report, Kokan Now, Sindhudurg.